जम्मू काश्मीरमधल्या राजकीय आणि सुरक्षा स्थितीबाबत चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री मेहबुबा मुफ्ती यांच्या उपस्थितीत आज श्रीनगरमध्ये सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन. काश्मीरमध्ये दगडफेकीत एका पर्यटकाचा मृत्यू झाल्याच्या घटनेचा संरक्षणमंत्री निर्मला सीतारामन यांनी केला तीव्र निषेध. इराणबरोबरच दोन हजार पंधरा सालच्या अणुसहकार्य करारातून बाहेर पडत असल्याची अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्पची घोषणा, निर्णयाला अनेक देशांचा पाठिंबा. कर्ज बुडवून परदेशी फरार भारतीय उद्योगपती विजय मल्ल्या यांच्या विरोधात भारतीय बँकांनी ब्रिटनमध्ये दाखल केलेल्या खटल्यात मल्ल्याचा पराभव, मल्ल्याकडून पैसे वसुलीची शक्यता वाढली. कावेरी पाणी वाटप प्रश्नावर न्यायालयानं दिलेला निर्णय लागू करण्याबाबत आपला मसुदा सादर करायला केंद्रीय जलसंधारण मंत्रालयाच्या सचिवानं चौदा मे रोजी न्यायालयात हजर राहण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. केंद्र सरकारची भूमिका आरक्षण विरोधी नसल्याचा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांचा पुनरुच्चार. तीन कोटी नव्वद लाखाहून अधिक महिलांना मोफत गॅस जोडणीचा लाभ देणाऱ्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ पात्र लाभार्थ्यांनी घ्यावा, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले. शेतकऱ्यांच्या समस्यांकडे सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी येत्या सोमवारी चौदा तारखेला शेतकरी संघटना करणार जेलभरो आंदोलन. राज्यामध्ये पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या मालवाहतुकीसाठी येत्या पंचवीस मे पासून ई वे बिल पद्धती अनिवार्य करण्याचा वस्तू आणि सेवा कर परिषदेचा निर्णय. दहावीच्या परीक्षेत नियमबाह्य पद्धतीनं विद्यार्थी बसवल्याप्रकरणी हिंगोली जिल्ह्यातल्या दोन शाळा मुख्याध्यापक आणि शिक्षण संस्थांचे पदाधिकारी अशा नऊ जणांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल. I C S E अर्थात केंद्रीय माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षांचे दहावी आणि बारावीच्या परीक्षांचे निकाल येत्या चौदा मे रोजी जाहीर होणार. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठात बांबू हँडीक्राफ्ट युनिट सुरू करण्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे निर्देश. वीज वितरण कंपनीच्या औरंगाबाद विभागातल्या अकरा जिल्ह्यात बावीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी वीज चोऱ्या उघडकीस, जवळपास पाच कोटींचा दंड वसूल. पर्यावरणस्नेही आर्थिक वाढ साधण्यासाठी ऊर्जा निर्मितीकरता गॅसचा वापर अकरा टक्क्यावरून पंधरा टक्क्यापर्यंत वाढवणं आवश्यक, पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांचं मत. आणि अपघात टाळण्यासाठी वाहतुकीच्या नियमांचं सजगपणे पालन करण्याचं परिवहन मंत्री दिवाकर रावते यांचं आवाहन.